विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे छत्रपती संभाजीनगर येथे मुक्कामी आले असता आज ते जालना जिल्ह्याच्या दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेणार असून भोकरदन तालुक्यातील कुंभार समाजातील नागरिकांना मारहाण झाली त्या संदर्भात त्यांची भेट घेणार आहेत. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुका येथे जाऊन दुष्काळाची पाहणी करणार असून ज्या कुंभार समाजाच्या व्यक्तींची जमीन बळकवण्याचा प्रयत्न केला त्यांचे घर पाडण्याचा प्रयत्न त्यांचीही भेट घेणार आहेत. यावेळी बोलताना विजय वडेट्टीवार म्हणाले की जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचा विरोध करत बाबासाहेबांचा फोटो फाडलेला आहे. ते त्यांनी जाणून बुजून केलेलं नाही, मात्र भारतीय जनता पक्षानं लोक उगाचच त्यांचा टाहो फोडताना दिसतात. जितेंद्र आव्हाड यांनी याबद्दल जाहीर माफी मागितली आहे. manusmriti अभ्यासक्रमात त्यांना आणायचं होतं, आता तो विषय बाजूला सारण्यासाठी आंदोलन करणं हा भारतीय जनता पक्षाचा कट आहे, असं विजय वडेट्टीवार विधानसभेचे विरोधी पक्षनेते यांनी यावेळी सांगितलंय. Tejwarta news network.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, चलेगी, नहीं चलेगी, manusmriti नहीं चलेगी,
मनु manusmriti अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी.
manusmriti नहीं चलेगी,
manusmriti जाती जातींमध्ये भेद वाढवणारे आहे आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अ, शरदचंद्र पवार पक्षातर्फे कल्याण पश्चिम विधानसभेतर्फे आम्ही सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करतो की विद्यार्थ्यांच्या मेंदूमध्ये चांगले विचार टाकण्याऐवजी हे मनुस्मृतीचे घाणेरडे विचार, त्या काळात भारतरत्न परमपूज्य डॉक्टर babasaheb ambedkar यांनी manusmriti जाळली आणि ही परत ही घाणेरडी संस्कृती ही विद्यार्थ्यांच्या अ, मेंदूत टाकता, याचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून जाहीर निषेध करतो. आणि आव्हाड साहेबांच्या अ, कडून जी काही नजर चुकीने चुकी झाली, ही आव्हाड साहेबांनी ही माफी मागितलेली आहे. पण भारतीय जनता पार्टीचे काही बांडगुळं हे फक्त विरोधाला विरोध करताय. जेव्हा राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी सावित्रीबाई महात्मा फुलेचा अपमान केला, चंद्रकांत पाटलांनी बाबासाहेबांचा अपमान केला, तेव्हा यांनी आंदोलन केले नाही आणि मनुस्मृतीचा हा विषय लपवण्यासाठी आव्हाड साहेबांना टार्गेट करताय. त्यामुळे भाजपवाल्यांचा आणि महाराष्ट्र सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो.